नमस्कार मित्रांनो, मी Mane Sir. आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जी एम सी परीक्षेत आलेले प्रश्न. तर मित्रांनो, या प्रश्नांपैकी एक किंवा दोन प्रश्न ह्याही वर्षी विचारू शकतात. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. हा पहिला प्रश्न, सध्या किती भाषांना अभिजात भाषेचा दर्जा आहे? तर इथे चार ऑप्शन दिलेले आहेत, पंधरा, अकरा, पाच, दहा अशा भाषा. तर यापैकी आपलं अचूक उत्तर आहे ऑप्शन ब, अकरा भाषा. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये इस्रोचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाचा नियुक्ती झाली होती? तर आपल्याला खाली चार ऑप्शन दिलेले आहेत, जसं की दिसत आहे संजय कुमार, व्ही नारायण, एस सोमनाथ, सुरेश अग्रवाल. त्याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, व्ही नारायण. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. पुढचा प्रश्न आहे, इन्कम टॅक्स रिटर्न करण्यासाठी जो फॉर्म असतो त्याचं नाव काय आहे? इन्कम टॅक्सच्या फॉर्मला नाव काय उद्देशलं आहे असं विचारत आहे प्रश्न. चार ऑप्शन दिलेले, I T R one, I T R two, I T R three, I T R four. यापैकी आपल्याला नक्कीच माहीत असायला पाहिजे. तर ह्याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए म्हणजे अ, I T R one. लाल ग्रह म्हणून कोणत्या ग्रहाला ओळखले जाते? बुध, मंगळ, शुक्र, शनी. तर हे सगळे ग्रह आहेत. चार ग्रह तुम्हाला दाखवतात, चार ऑप्शनमध्ये दिसते, पण लाल ग्रह नेमकं कोणता आहे हे तुम्हाला नक्की माहिती असायला पाहिजे. हाही प्रश्न तुम्हाला ह्या परीक्षेत विचारला जाऊ शकतो. त्याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी म्हणजे मंगळ ग्रह. पुढचा प्रश्न, सुकन्या समृद्धी योजनेसाठी मुलीची कमाल वयोमर्यादा किती वर्ष आहे? तर ऑप्शन तुम्हाला दिलेले आहे, त्यापैकी योग्य उत्तर आहे ऑप्शन बी दहा वर्ष. पुढचा प्रश्न, जागतिक आरोग्य दिन कधी असतो? बावीस मार्च, एक एप्रिल, सात एप्रिल, एक मार्च. साहजिक तर आपल्याला माहीत असतं, असे प्रश्न पण विचारू शकतात आणि विचारतातच. तर त्यासाठी प्रश्न योग्यपूर्वक वाचून तुम्ही उत्तर देऊ शकता. आता हे सर्वांनाच माहीत असेल, त्याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी सात एप्रिल. पुढचा प्रश्न बघा, सध्या भारतात एकूण किती व्याघ्र प्रकल्प आहेत? व्याघ्र प्रकल्प किती आहेत भारतामध्ये असं विचारले गेले. तर ऑप्शन दिलेले आहे तुम्हाला पस्तीस, अठ्ठावन्न, चाळीस आणि पंचावन्न. तर ह्यापैकी योग्य उत्तर आहे भारतामध्ये अठ्ठावन्न व्याघ्र प्रकल्प आहेत. पुढचा प्रश्न, त्रिपुरा राज्याची राजधानी कोणती आहे? आता चार ऑप्शन दिलेले आहेत, त्यापैकी योग्य उत्तर आहे ऑप्शन ए अगरतळा. पुढचा प्रश्न, हा प्रश्न सगळ्यांनाच माहीत असेल, छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म कधी झाला? आपल्याला चार ऑप्शन दिलेत, पंधराशे साठ, सोळाशे बत्तीस, सोळाशे सत्तावन्न, सोळाशे पाच. तर संभाजी महाराजांचा जन्म कधी झाला हे सगळ्यालाच माहीत असतं, असाही प्रश्न तुम्हाला विचारू शकतात परीक्षेमध्ये. तर ह्याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी सोळाशे सत्तावन्न. पुढचा प्रश्न, पुढीलपैकी एल ओ सी ही संयुक्त राष्ट्राशी संबंधित एक संघटना आहे. यामधील एल या अक्षराचे फुल फॉर्म काय आहे? तर एल या शब्दाचं फुल फॉर्म काय आहे हे माहीत असायला नक्की हवं. खाली चार ऑप्शन दिलेले आहेत, त्यापैकी योग्य उत्तर आहे option A, International Labour Organization. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असंच पुढच्या व्हिडिओमध्ये.